वर्षात काम केलं, मी गेल्या 30 वर्षात काम केलं. मी उभारणार आहे का नाही मला आज माहित नाही, पण माझ्याऐवजी रणजित शिंदे उभारणार आहे एवढं मी माहिती. मग मला तुतारी मिळणार आहे का अपक्ष उभा राहते माहित नाही, पण अपक्ष मात्र नक्की उभारी. जसं मामा इकडे अपक्ष उभारले त्याच पद्धतीने मी सुद्धा अपक्ष उभारी. तर अशा पद्धतीनं आपल्याला या सगळ्या कामाचा आढावा घेतला. या ठिकाणी बाकी काही विषय बोलावा अशातला भाग नाही. मला 6 मध्ये मंत्रिपदाची संधी मिळाली नाही, मी काय आता करणार नाही, त्यामुळे 100% मंत्रिपदाची संधी आम्हाला मिळेल एवढं मी आणि ही करण्यासाठी म्हणून मामाला तुम्ही प्रचंड मताने निवडून द्या, एवढीच आग्रहाची आणि नम्र विनंती करतो आणि थांबतो.